पंढरपूर येथे वारीत हरवलेले बेळगावचे वृद्ध पुण्यात सापडले आहेत. सोशल मीडियातील बातमीमुळे हरवलेली व्यक्ती बेळगावला सुखरूप आपल्या घरी पोचली आहे. पंढरपूर येथे वारीला विठुरायाच्या दर्शनासाठी गेलेली बेळगावची वृद्ध व्यक्ती पंढरपूर येथे हरवते आणि बेळगाव लाईव्ह ह्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून केवळ एका पोस्टमुळे ती सापडते. ही सकारात्मक बाब देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून घडली आहे. पंढरपूरला वारीसाठी गेलेले होसूर येथील 84 वर्षीय प्रभाकर भातखंडे हे पंढरपूरमधून हरवले होती. त्याची बातमी गेल्या शनिवारी बेळगाव लाईव्हच्या माध्यमातून फेसबुकद्वारे प्रसिद्ध करण्यात आली होती. केवळ बेळगावातच नव्हे तर महाराष्ट्रभर सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि बेळगाव लाईव्हच्या माध्यमातून या बातमीचा प्रसार झाला आणि या बातमीमुळेच पंढरपूरमधून हरवलेल्या प्रभाकर भातखंडे यांचा पुणे येथील धनकवडी येथे शोध लागला.
तिथल्या रहिवाशांनी आणि त्यातल्या त्यात पोलीस स्टेशनमधून मला फार सहकार्य मिळालं. त्याच्यामुळं मला आपल्या घरच्या सर्व लोकांना भेटता आलं आणि त्यांनी तिथंच मला थांबायला सांगितलं होतं. मग तिथंच मी थांबून नंतर मी घरी गेलो. असे पोलिसांची फार सहकार्य झालं आणि फार मदत केली त्या लोकांनी. आणि बेळगावचे देखील पोलीस फारच चांगले आहेत. बेळगाव सोशल मीडिया लाईव्ह बरं का, हे देखील त्या आभारी आहे.
मी प्रशांत भातखंडे. जसं तुम्हाला माहीत आहे की आम्ही संपूर्ण सोशल मीडियाच्या माध्यमातून एक बातमी प्रसारित केली होती की माझे काका श्री प्रभाकर भरमा भातखंडे हे कुटुंबियासमवेत पंढरपूरला गेले होते. पंढरपूरला ते विठुरायांचं दर्शन घेऊन त्या ठिकाणाहून ते हरवले होते. हरवल्यानंतर ही बातमी आम्ही हे प्रकरण शनिवारी झालं. शनिवारी संध्याकाळपर्यंत आमच्या कुटुंबियांनी त्या ठिकाणी त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी ते राहिले. दुसरे दिवशी परत आम्ही इकडून जाऊन त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा काही पत्ता लागला नाही. त्यानंतर आम्ही तिथे FIR केली. FIR करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बातमी संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक या ठिकाणी आम्ही दिली. खास करून बेळगाव लाईव्हने, बेळगाव लाईव्हच्या माध्यमातून ही बातमी संपूर्ण ठिकाणी पसरवली. सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला 4 दिवसानंतर आमचे काका पुण्यात आहेत असं समजल्यानंतर पुण्याच्या एका माणसाने तिथल्या सकाळ सकाळी जे झाडू मारतात कॉर्पोरेशनच्या माणसांनी, यांनी त्यांना सांगितल्यानंतर काय पाहिजे काका म्हटल्यानंतर मला पाणी पाहिजे म्हटल्यानंतर तुम्ही कुठून आलात, मी बेळगावचं म्हटल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला त्यांना त्या ठिकाणी घेऊन गेले धनकवडी पोलीस स्टेशनला आणि धनकवडी पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी त्यांचे फोटो काढून बेळगावमधल्या सोशल मीडियाच्या ग्रुप्सवरती त्यांनी ते प्रसारित केले. म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगल्या गोष्टी घडतात, वाईट गोष्टीच घडत नाहीत, तर चांगल्या गोष्टी घडतात याचं एक उदाहरण आहे. आम्ही फार मोठ्या संकटातून बाहेर आलो, कारण का वय वर्ष 83-84 वर्षाचे असणारे आमचे काका थोडंसं विसरभोळेपणा त्यांचा झाला आणि त्या ठिकाणाहून ते हरवले. तसं सांगायचं म्हटलं तर ते महाराष्ट्रामध्येच बारामती साईडलाच त्यांचं संपूर्ण त्यांचं नोकरी सर्व्हिस त्या ठिकाणी झालेली आहे शुगर फॅक्टरीमध्ये. पण विसरभोळपणामुळे त्यांना ते आठवण आलं नाही. त्यांनी पंढरपुरातून कराड, फलटण, फलटणहून सातारा, साताराहून कराड, कराडहून पुणे असा प्रवास करून शेवटी पुण्यातून ते चालत धनकवडी पोलीस स्टेशनपर्यंत चालत आले. म्हणजे जवळपास त्यांनी 4 रात्री 4 दिवस असा चालत बसनं असा मिळेल ती गाडी मिळेल तो प्रवास केलेला आहे आणि आज या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते आम्हाला सापडले. खास करून मी बेळगावमधल्या सोशल मीडिया बेळगाव लाईव्हचं देखील या ठिकाणी कौतुक करतो की यांनी ही बातमी लावून धरली आणि त्याचबरोबर संपूर्ण मीडियाचं मी कौतुक करतो की त्यांनी ही बातमी लावून धरली आणि हे आम्हाला कुठं ना कुठं फलित याचं मिळालेलं आहे. मी या सर्वांचे मी मनपूर्वक भातकांडे कुटुंबियांच्या वतीनं त्या ठिकाणी मी त्यांचं आभार मानतो. धन्यवाद.
प्रभाकर भातकांडे हे पंढरपूरमध्ये वारीत हरवल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. शनिवारी ते हरवल्यानंतर बुधवारपर्यंत त्यांचे कुटुंब तणावाखाली होते. मात्र पुणे येथील धनकवडी पोलिसांचा फोन आल्यावर भातकांडे कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. गुरुवारी प्रभाकर भातकांडे घरी परतले, त्यावेळी आरती ओवाळून त्यांच्या कुटुंबियांनी जल्लोषी असं त्यांचं घरी स्वागत केलं. सोशल मीडियाच्या माध्यमातून निगेटिव्ह गोष्टी फक्त समाजामध्ये पसरवल्या गेल्या आहेत. मात्र याच सोशल मीडियाच्या माध्यमातून दररोजच्या जीवनात काही सकारात्मक बाबी देखील घडत आहेत. याचाच प्रत्यय या घटनेवरून आलेला आहे. Bureau report, Belgaum live.